Shri Swami Samarth. तर मी सोनाली, कशा आहात? मस्त मजेत ना? तर हे पहा, आज मी चाललेले आहे हळदी कुंकाचे वाण खरेदी करण्यासाठी, कारण मला करायचं आहे संक्रांतीचं हळदी कुंकू. दरवर्षी मी संक्रांतीच्या दिवशीच करत असते, पण ह्या वर्षी थोडंसं लेट झालं काही कारणास्तव, त्यामुळं मी आता मला हळदी कुंकू करायचं आहे, म्हणून मी जाणार आहे संक्रांतीच्या हळदी कुंकाचे वाण खरेदी करण्यासाठी. तर हळदी कुंकाचे वाण काय खरेदी करायचे इथपासून सुरुवात होती माझी. तर खूप विचार केल्यानंतर म्हटलं जाऊ द्या, तर जेव्हा आपण जाऊ तेव्हा डायरेक्ट ऑन the स्पॉटच तिथं गेल्यानंतर पाहू. तिथं समोरच बघा, एका गाडीवरती 3 सीटं बसली होती, पलीकडचं बसलं होतं त्यांनी हेल्मेट घातलेलं नव्हतं, म्हणून ट्रॅफिक पोलिसांनी त्यांना अडवलं आणि त्यांचं जे काय नंबर प्लेट असेल ते काहीतरी ऑनलाईन त्यांनी केलं. तर मी सांगितलं की ते ऑनलाईन पैसे कट होऊन जातात म्हणून, तर ठीक आहे, असो, तो भाग वेगळा. तर आता मी चाललेलं आहे पुण्यामध्ये, पण मी तुळशीबागेत न जाता मी जाणार आहे मनीष मार्केटमध्ये. तर हळदी कुंकाचं काय आणायचं, तर आपण दरवर्षी मी देत असते स्टीलची वाटी, स्टीलचे बाऊल, प्लॅस्टिकचे डबे, हे खूप वेळा दिलं, पण ते काही असं छोट्या मोठ्या वस्तू असल्यामुळं त्या काय आपल्याला जास्त वापरण्यात येत नाही आणि घरामध्ये आता शक्यतो प्लॅस्टिक कोण वापरत नाही, त्यामुळं म्हटलं चला थोडंसं काहीतरी वेगळं आणावं, म्हणून खरं तर मी गेली होती पुण्यामध्ये. नंतर एक विचार पण आला होता मनामध्ये की आपण ह्या वर्षी झाडं वाटायची पर्यावरणपूरक म्हणून, पण म्हटलं झाडं वाटली तरी पण कोणाला गुलाबाचं झाड आवडतं, कोणाला आवडत नाही, कोणाला मोगऱ्याचं आवडतं, मग सगळं एक प्रकारची झाडं वाटण्यापेक्षा म्हटलं चला त्याहीपेक्षा मी तोही विचार कॅन्सल केला आणि मग आता मी डायरेक्ट जाणार आहे, पुण्यामध्ये आलेली आहे आणि आता पाहू आपण तिथं काय मिळतं आहे ते आपल्याला डायरेक्टच खरेदी करू. तर असं पुण्यामध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम पिला आम्ही ऊसाचा रस, कारण खूप ऊन लागत होतं आणि दुपारचे काहीतरी 2-2:30 वाजले होते, या दरम्यानच आम्ही आलो होतो. मग सर्वात प्रथम इथं ज्यूस पिल्यानंतर मग शॉपिंगला सुरुवात केली. तर इथे बघा, ह्या सगळ्या लाकडाच्या वस्तू होत्या आणि ह्या सगळ्या लाकडाच्या वस्तू आपण जेव्हा लग्न असतं तेव्हा लग्नामध्ये रुखवतीमध्ये वाटतात, पण यामध्ये छोटे छोटे असे काही लाकडाच्या वस्तू होत्या की त्याही आपण देऊ शकतो. इथं तुळशी वृंदावन होतं, परत उदबत्तीचे स्टँड होते, तेही लाकडी होते छान असे, कुंकवाचे करंडे होते, हे बघा इथं समोर दिसत ते कुंकवाचे करंडेही होते, छोटे छोटे हे काय म्हणतात त्याला डोलीसुद्धा होती, पण ते नाही. मग शेवटी आम्ही तो प्लॅस्टिकच्या दुकानामध्ये आलो, तर हे जे डबे होते तेही मला आवडले होते, पण म्हटलं आता हे नको, कारण मला ह्या वर्षी मी ठरवलं होतं की प्लॅस्टिक द्यायचं नाही म्हणून. पण ह्या दुकानामध्ये खूप छान अशी व्हरायटी होती आणि ते पण आता आपलं देणं म्हणजे तो आपल्याला ते बजेटमध्ये पण पाहिजे, परत ते दिसायला पण छान पाहिजे आणि त्याचा काहीतरी घरामध्ये वापर पण केला पाहिजे, म्हणून म्हटलं चला थोडंसं वेगळं पाहू. शेवटी मग इथे हे आलो, इथे हे जे ते पोटल्या होत्या, पोटल्या, handbag, purse, one side purse, असे त्यात बरेचसे असे प्रकार होते. तर आपण बघा घरामध्ये प्लॅस्टिकचे डबे देतो, स्टीलचे भांडे देतो, छोटे चमचे, उलातणे, नेल कटर. तर एक वेळ तर हळदी कुंकाला आहे ना मला एका मैत्रिणीने दिलं होतं साखर, एकीने रवा, एकीने गूळ असंही दिलं होतं, पण ते काय मला बरं वाटलं नाही, म्हणून म्हटलं नको आता ते नको, ते नाही जायचं आता आपल्याला, म्हणून म्हटलं थोडंसं काहीतरी वेगळं. म्हणून शेवटी मग हे बघा आता इथे होतं, इथं बरेचसे कवर होते, साडी कवर होतं, फ्रीज कवर, मिक्सर कवर, सगळे कवर होते इथे, सगळ्या प्रकारचे कवर होते. पण साडी कवर वगैरे ते काही एवढं आवडलं नाही. ही पोटली बघा, ही पोटली छान वाटली होती मला, म्हटलं चला आता ही पोटलीची करूया. तर जे ते दुकानदार होते ते म्हटले की त्याची क्वांटिटी तेवढी नाही, कारण जेवढी मला पाहिजे तेवढी क्वांटिटी नाही आहे त्याची, कारण त्याच्या अगोदर त्यांचे खूप माल गेला होता. मग परत आम्ही फिरलो फिरलो, परत मग शेवटी ते बोलले की 1-1.5 तासांनी आणून देतो म्हणून. हे बघा, परत आम्ही गेल्यानंतर मग इथं पाहिलं तर त्यांनी त्या पोटल्या वगैरे आणून ठेवल्या होता. छान पर्स होती, अशी पोटल्या टाईप होती, त्याला दोरी होती, अशी दोरी खेचायची ती दोरी वगैरे. हे पहा, खूप मस्त होती, मला खूप आवडली. म्हटलं काहीतरी युनिक, काहीतरी वेगळं. आणि हे कसं कुठल्याही कार्यक्रमाला वगैरे जाताना आपण ती घेऊन जाऊ शकतो. आपला छोटी पूजा वगैरे असेल किंवा कोणाचा लग्न समारंभ असेल तर आपण मोठी बॅग नाही कॅरी करू शकत ना. मग म्हटलं ही पोटली छान आहे, ती लेडीजला उपयोगात पण येईल आणि द्यायलाही छान वाटेल, म्हणून फायनल निर्णय घेतला की ही पोटलीच घ्यायची म्हणून. हे पहा, पाहू शकता, खूप सुंदर मिळाली ती पोटली मला आणि जशी हवी होती तशीच भेटली. काहीतरी थोडंसं, कारण दरवर्षी मी आहे ना एकतर प्लॅस्टिकची भांडी कुठं, डबे, प्लेटा, बाऊल, एका वेळी तर मी ते हे पण दिलं होतं, चपाती ठेवायचं स्टँड असं ते प्लॅस्टिकचं, तेही दिलेलं. मग नंतर स्टीलचे छोटे छोटे बाऊल वाटलेले, छोटे छोटे ग्लास, हे सगळं दिलं होतं. म्हणून म्हटलं ह्या वर्षी थोडंसं काहीतरी वेगळं, कारण किती केलं ना तर ह्या ज्या वस्तू आहेत ना छोट्या, त्या जास्त वापरात येत नाही. मग त्या कुठंतरी अशा कुठेतरी कोपऱ्यात पडून जातात किंवा मग त्या आपण सगळं एकत्र साचून कुठंतरी अडगळीच्या खोलीत म्हणा किंवा पोटमाळ्यावरती त्या पडलेल्या असतात, त्याचा काही उपयोग होत नाही. आणि असं म्हणतात जे वाण दिले असतात ते वापरले जावेत म्हणून आपण ते वाण द्यायचे असतात ते, म्हणूनच म्हटलं हे. आणि ही वस्तू दिल्यानंतर कसं म्हटलं थोडंसं वापरलं जाईल, म्हणून मी फायनली त्या पोटल्या घेतल्या. तर इथं आम्ही रांगोळी पण घेतली, रांगोळी पण खूप छान होते, कलर असे स्वस्त आणि मस्त होते, म्हणून रांगोळीचे पण कलर्स असे वेगवेगळे घेतले, कारण हळदी कुंकू करायचं म्हटलं की रांगोळी घ्याव्याच लागणार. रांगोळी घेतल्यानंतर इथे ते स्वामी समर्थांची जी रांगोळी होती त्याच्यामध्ये बरेच होते, पादुका होत्या, पाऊल होते, स्वस्तिक ते होतं, म्हणून ते एक साचा घेतला रांगोळी, डायरेक्ट त्याच्यावरती रांगोळी काढायची. माझं बरंचसं फिरलं, थोडी इकडची शॉपिंग वगैरे केली आणि फायनली आम्हाला घ्यायचं होतं. अजूनही काहीतरी ऑप्शन पाहिजे होते. म्हटलं काही बायकांना लकी ड्रॉ करून आपण पोटली देऊ, दुसऱ्या बायकांना काहीतरी दुसरं देऊ, पण काय दुसरं जास्त काय आवडलं नाही, म्हणून फायनली आम्ही तेच घेतलं. आणि आता आम्ही निघालो होतो. तर बरंचसं साहित्य घेतलं होतं, बरंचसं साहित्य घ्यायचं होतं. मग छानपैकी असं मनीष मार्केट, आणि शक्यतो घेताना मनीष मार्केटमध्येच घेतो, कारण तुळशीबागेमध्ये ना खूप म्हणजे एकसारख्या वस्तू असतात इथे आणि छोट्या छोट्या असतात इथे. मनीष मार्केट, रविवार पेठ इथे छान वस्तू आपल्या आवडीनुसार वस्तू आपल्याला मिळतात, जे पाहिजे ते सगळं होलसेल दरामध्ये. आता इथे घ्यायचे होते, इथे ड्रेस लावले होते त्यांनी, 750 रुपयाला एक पीस होता आणि सर्व होतं त्याच्यामध्ये. तर इथे ड्रेसची शॉपिंग झाल्यानंतर म्हटलं भूक लागली होती म्हणून इथे डोसा खाल्ला. आणि डोसा खाल्ल्यानंतर आम्ही थोडंसं पुढं गेल्यानंतर गाडी चालू असतानाच माझ्या हातातनं माझा मोबाईल पडला आणि त्याला स्क्रॅच गेलं. स्क्रॅच म्हणजे थोडंसं साईडलाच गेलं होतं, पण ते गेलं. त्याला स्क्रीन गार्ड होतं छान असं, म्हणजे मजबूत स्क्रीन गार्ड टाकलेलं होतं आणि त्याचा कवरही खूप मजबूत होता, त्याच्यामुळं त्याला काही एवढं झालं नाही. पण तो थोडंसं नुकसान तर झालंच आहे. शेवटी तो आयफोन होता, तर त्याचं कवर पण तुटलं आणि त्याचं स्क्रीन गार्डवरती पण स्क्रॅच आले होते. तर खूप भीती वाटत होती बरं का. म्हटलं जर आतमधनं जर मोबाईल बंद पडला तर खूप टेन्शन आलं होतं. म्हटलं एवढी छान सगळी खरेदी वगैरे झाली होती, शॉपिंग वगैरे झाली होती, मनासारखी आपल्याला हळदी कुंकाचे वाणपणही भेटले होते. पण सगळ्यात घरी जाताना फाईन थोडंसं हे नुकसान झालं असतं, खूप टेन्शन आलं होतं, खूप वाईट वाटलं. कारण मोबाईल पण मी हा आत्ताच घेतला होता आणि खास हे याचे व्हिडिओ काढण्यासाठीच घेतला होता आणि त्याचं ते नुकसान झालेलं पण मला तर खरंच खूप टेन्शन आलं होतं. पण जेव्हा आम्ही एका दुकानामध्ये दाखवला तर तेव्हा ते बोलले की नाही, मोबाईल व्यवस्थित आहे, फक्त त्याचं कवर खराब झाले आले, कवर आला स्क्रॅच पडलेत आणि ते वरती थोडंसं स्क्रॅच गेलं होतं एका बाजूला. तर ते म्हणले नाही, मोबाईल व्यवस्थित आहे, काही टेन्शन नाही घ्यायचं. म्हटलं ठीक आहे. मग तेव्हा जरा कुठं जरा बरं वाटलं. मग आम्ही निघालो घरी यायला. तर घरी येताना खूप गर्दी होती. मग येताना लाल महाल शनिवारवाड्याच्या इकडनं राईट टर्न मारून मग आम्ही पुढे आलो. पुढे येतानाही म्हणजे खूप छान दिवस गेला, खूप छान शॉपिंग पण झाली. पण थोडंसं असं काही नुकसान झालं ना तर ती मनाला एक हुरहुर लावून जाते. आणि बायकांचं कसं असतं की एखादी वस्तू घेतली की त्या खूप जीवापाड जपत असतात. आणि माझंही तसंच आहे, मी जर एखादी वस्तू घेतली ना की त्याला पूर्णपणे खूप जपते, खूप म्हणजे खूप जपत असते. कारण किती काही केलं तरी आपण कष्ट केलेलं असतात. एखादी वस्तू घ्यायची म्हटलं तर त्यासाठी आपल्याला पैसे मोजावे लागतात आणि ते पैसे कमवण्यासाठी आपल्याला किती कष्ट करावे लागतात हे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. पण ठीक आहे, असो. तर पुढं आल्यानंतर म्हटलं मुलांना काहीतरी खायला घ्यायचं, तर इथनं मुलांना थोडंसं केक आणि दूध घेतलं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.